समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. वाटले नव्हते कोणास ऐसे अघटित घडून येईल, चालता बोलता तुम्हा दैव ऐसे लवकर दूर नेईल. माणुसकी, स्नेह, माया व प्रेमाची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी सर्वात पहिली तुमची आठवण सर्वांना प्रथम येईल. माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल विष्णू मारुती कांबळे भोई, विद्यमान भिलवडी ग्रामपंचायत सदस्य, भारत पान अँड बेकर्स तसेच आझाद ग्रुप भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. सध्या परिसरात असणारे गढूळ वातावरण लक्षात घेता दक्षता घेण्याकरता पालकांनी मुलांना कारखान्याच्या पहिल्या गेटपर्यंत सोडून जाण्याकरिता कंपनी आणि किर्लोस्कर विद्यालयाच्या शाळा व्यवस्थापनाने भाग पाडले. गुरुवारपासून हा नियम अंमलात आणल्यामुळे पालकांमध्ये चीड निर्माण झाली होती. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास कंपनीच्या गेटजवळ पालकांनी काही काळ रास्ता रोको केला. त्यावेळी कंपनी व्यवस्थापन आणि शाळा व्यवस्थापनाचे शिक्षक तिथे आले. त्यावेळी पालकांच्यात आणि व्यवस्थापनामध्ये शाब्दिक चकमकही उडाली. किर्लोस्कर कारखान्याचे अधिकारी सिंग साहेब, मुख्याध्यापक मिठारी सर, केंद्रप्रमुख किरण आमने, यू बी कुलकर्णी, अभय बिराज यांच्यासोबत झालेल्या चर्चेत सावंतपूरचे सरपंच प्रल्हाद जाधव, राजू सावंत, अशोक जाधव या पालकांनी पुढाकार घेतला. शाळा व्यवस्थापनाचा ढिसाळ कारभार असून त्याच्यावर लक्ष देणे गरजेचे आहे. शाळा चालू होऊन तीन महिने झाले तरी गणवेश, पुस्तके वाटप करण्यात आले नाही. शाळेपर्यंत विद्यार्थ्यांना सोडावयाची परवानगी पालकांना मिळावी असेही यावेळी मागणी करण्यात आली. यावेळी कंपनीच्या व्यवस्थापनाने दोन दिवसात मीटिंगचे आयोजन करून यावरती योग्य तो तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले. मुलांच्या सुरक्षेसाठी आम्ही हा निर्णय घेतला होता असेही सिंग म्हणाले. ज्यावेळी पालकांनी शाळेच्या व्यवस्थापनाबद्दल व मुख्याध्यापकांबद्दल नाराजी व्यक्त केली, महिला पालकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
त्या पालकांनी आपल्या पाल्यांना सावंतपूर गेटवर सोडायचं आणि इथून आमच्या शिक्षकांनी त्या मुलांना शाळेपर्यंत घेऊन जायचं. त्या सूचनांच्या नुसार शिक्षकांची आम्ही सगळ्यांची ड्युटी इथं लावलेली आहे. त्याप्रमाणे शिक्षक इथे येतात आणि आपल्या पाल्याला इथून शाळेच्या आवारापर्यंत घेऊन जायचं. ही जबाबदारी आपल्यावर, आपल्या मॅनेजमेंटनं शिक्षकांच्यावर, त्याप्रमाणे आम्ही शिक्षकांची शाळेत ड्युटी लावल्यात. आता त्यानंतर ऐका तुम्ही, मला सांगू द्या.
एक एक मुद्दा घ्या तुम्ही, एक एक मुद्दा हा ही जो का लावला
एक एक सांगितलं.
का लावला? हा कारण
मीमांसा मी आता इथे तुम्हाला सांगणार नाही.
का का नाही?
ऐका दोन मिनिट, हे बघा, मी नाही सांगू शकणार.
नाही नाही त्याचं कारण पाहिजे. तुम्ही एका मुद्द्यावर बोला.
आता दुसरा गोष्टी सांगतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ऐका मॅडम दोन मिनिट. आता त्याच्यानंतर मॅनेजमेंटवर बोलणं झाल्यानंतर आदरणीय साहेब आहेत, साहेबांच्याशी बोलणं झालं. त्यानंतर वरती मॅनेजमेंटनं सांगितलं की आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की हे खूप डिस्टन्स होते आणि खूप प्रॉब्लेमॅटिक आहे, तर आम्हाला पालकांना विनंती आहे की गणपती गेटपर्यंत आम्ही त्यांना करतो आणि तिथंपर्यंत त्यांचा ऍक्सेस असावा. तर आज एक आलेलं आहे सूचनापत्र, त्यानुसार आपल्याला गणपती गेटपर्यंत आपल्या पाल्यांना सोडायचं. जे पालक सोडतायत त्यांच्यासाठी सांगतोय, जी मुलं त्यांचं स्वतः स्वतः येतात सायकलीवरून चालत, त्या मुलांना डायरेक्ट ऍक्सेस ते येत आहेतच, पण जे पालक सोडतायत त्यांनी गणपती गेटपर्यंत सोडायचं आहे. या उपर जर पालकांना समजा इथून पुढे काही मीटिंग करायची असेल किंवा काय बोलायचं असेल तर एक शाळेचा ईमेल I D तुम्हाला शाळे आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पाठवलं जाईल. त्या ईमेल I डीवर तुम्ही करस्पॉन्ड करा, त्याच्यामध्ये सी सी कोणाला पाठवायचं तेही सगळ्या डिटेल्स तुम्हाला पाठवलं जाईल. त्यानुसार तुमच्या मेलला रिस्पॉन्ड केला जाईल की तुमची मीटिंग आहे किंवा समजा फॉर एक्झाम्पल मी एक पालक आहे, मला भेटायचं आहे, तर मी मेल टाकायचा, त्या मेलला क्विक रिस्पॉन्स तुम्हाला दिला जाईल की तुम्हाला अमुक अमुक वेळ दिली आहे, त्या वेळेला तुम्ही येऊन शाळेत भेटू शकता.
शाळेच्या गेट पर्यंत काय येऊ शकत नाही.
ऐका दोन मिनिट, आतापर्यंत आपल्याला जे काही आहे मे काही कन्सर्न असतील in well about the matter of the security असेल किंवा काय असेल, तर प्लीज माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आम्ही तुमच्या बाळा
काय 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 काय
मैम दो मिनट गाइडलाइंस के हिसाब से आज भी उनका मुझे कॉल आया, उसके बाद मैंने दो तीन बार कॉल किया, इन्होंने पिकअप किया, बोले मैं ऑलरेडी स्कूल में बैठा हूँ। फिर मैनेजमेंट और ट्रस्ट के साथ टेकअप किया गया मैटर कि भाई सुबह बारिश का मौसम था, हमको खुद लग रहा था कि बच्चे यहाँ से कैसे जाएंगे, बट एज पर मैनेजमेंट वो जो गेट है वहां तक स्कूल का प्रमाइसेस है, आपको आपके बच्चे वहां से स्कूल के टीचर को हैंड ओवर करने हैं सेफ्टी के रीजन से। जब स्कूल खत्म होगा उस समय भी स्कूल का स्टाफ बच्चों के साथ आएगा। आप आइए, आपका बच्चों आपको उसी कंडीशन में वापस किया जाएगा जिस कंडीशन
उसका बॅग उसको लेना पड़ेगा.
दो मिनट दो मिनट
ते शिक्षकांनी बॅग घेतली पाहिजे.
ऐका ऐका ऐका, ऐकून घ्या.
This was the main aim इस एक्सरसाइज का। स्टिल हमने आज कॉल आए, उसके बाद मैंने तीन चार बार इनसे बात किया, बोले मैं प्रिंसिपल सर के पास हूँ, मैंने बोला don't worry, मैं कहीं बिजी था, वहां से निकल के आया हूँ। अभी मैनेजमेंट से जो हमने बात किया है, हमने उनको बोला, कन्विंस किया कि एटलीस्ट जो आपका स्कूल का गेट है मैम, हम आपके साथ एग्री हैं कि भाई बच्चों की सेफ्टी होनी चाहिए, बट अगर आप स्कूल का गेट गणपति मंदिर खोलते तो हम पेरेंट्स को वहां तक अलाउ करना चाहिए, और वो उन्होंने एग्री करके किया है। इसीलिए हम बोल रहे थे कि आप वहाँ आइए, हम बात कर रहे थे, आपने बोला यहाँ आना है, मैंने इनको बोला आप वहाँ जाके बात करें। तो आपके
सर, बात ऐसी है कि
वो बताओ ना. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मग मुद्दा काढा, ऐकून घ्या.
स्कूल के जो इश्यूज आ रहे हैं उसी हिसाब से ट्रस्ट और मैनेजमेंट के पास किसी ने इनपुट दिया है कि जो आपके स्कूल में बच्चे आ रहे हैं उनका पेरेंट्स और टीचर के बीच में गैप है। आज स्कूल में कोई भी आके किसी भी बच्चे को ले जा सकता है, जो हमको इन्फॉर्मेशन मिला।
नहीं सर, नहीं सर, हम प्रिंसिपल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.